प्रेस झाका की.
नाही, राहू दे, राहू दे. करू का सुरू? नमस्कार सोलापूरकरांनो, आज महाराष्ट्र विधानसभेच्या 288 मतदारसंघाच्या मतमोजणीची सुरुवात सकाळी 8 वाजता सुरू झालेली आहे. यासह सोलापूर जिल्ह्यातील 11 विधानसभेच्या मतदारसंघाची मतमोजणी सुरू झालेली आहे. याच्या प्रत्येक फेरीचं live update Lokpravah मीडियाने आपल्यासोबत शेअर केलेलं आहे. त्याच पद्धतीनं सध्या जी फेरी झालेली आहे दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये तिसऱ्या आणि चौथ्या फेरीचे निकाल Lokpravah मीडियाच्या हाती आलेले आहेत. तिसऱ्या फेरी अखेर सुभाष देशमुख हे 9777 मतांनी आघाडीवर होते. सुभाष देशमुख यांना तिसऱ्या फेरी अखेर 15,736 मते, अमर पाटील यांना 5959 मते, धर्मराज काडादी यांना 2916 मते, अशा पद्धतीचे हे मतं त्यांना मिळाले होते. त्याच पद्धतीनं दक्षिण सोलापूर या मतदारसंघामध्ये जी चौथी फेरी होती त्या चौथ्या फेरीचा सुद्धा निकाल Lokpravah मीडियाच्या हाती आलेला आहे. सुभाष देशमुख यांना एकूण मते 13,867 मतांनी आघाडी मिळवलेली आहे. चौथ्या फेरीमध्ये सुभाष देशमुख यांना 22,084 मते मिळालेली आहेत, तर अमर पाटील यांना 8,217 मते, तर धर्मराज काडादी यांना 3,991 मते मिळालेली आहेत. म्हणजेच सुभाष देशमुख हे चौथ्या फेरी अखेर 13,867 मतांनी आघाडीवरती आहेत. त्याच पद्धतीने शहर उत्तर मतदारसंघामध्ये भाजप महायुतीचे उमेदवार विजयकुमार देशमुख हे सहाव्या फेरी अखेर 1781 मतांनी लीडवर असून या ठिकाणी त्यांनी आपली जी लीड आहे, आपली जी आघाडी आहे ती कायम ठेवलेली आहे. त्याच पद्धतीने सोलापूर जिल्ह्यातील जो माळशिरस विधानसभा मतदारसंघ आहे राखीव, त्यामध्ये भाजप महायुतीचे उमेदवार राम सातपुते हे 3000 मतांनी आघाडीवरती आहेत. माळशिरस मतदारसंघामध्ये भाजप महायुतीचे उमेदवार राम सातपुते हे 3000 मतांनी आघाडीवरती आहेत. त्याच पद्धतीने बार्शी मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे राजेंद्र राऊत 3000 मतांनी आघाडीवरती आहेत. त्याच पद्धतीनं माळशिरस विधानसभा नववी फेरी Lokpravah मीडियाच्या हाती आली असून उत्तमराव जानकर यांना 38,029 मते, राम सातपुते हे भाजप महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांना 45,319 मते मिळालेले आहेत. म्हणजेच भाजप महायुतीचे राम सातपुते 7,290 मतांनी या ठिकाणी आघाडीवर असल्याचे दिसून येत आहे. त्याच पद्धतीने सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर शहरालगतचा जो मतदारसंघ आहे मोहोळ विधानसभा, या मतदारसंघाच्या नवव्या फेरीचा निकाल आपल्या Lokpravah मीडियाच्या हाती आलेला आहे. त्यामध्ये एकूण मताचं जे काउंटिंग झालेलं आहे ते 86,120 मताचं आतापर्यंत काउंटिंग झालेलं आहे, मतमोजणी झालेली आहे. यशवंत माने हे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत, त्यांना 34,103 मते मिळालेले असून राजू खरे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे उमेदवार आहेत, त्यांना 48,130 मते मिळालेली आहेत. नवव्या फेरी अखेर राजू खरे हे 14,027 मतांनी आघाडीवरती आहेत. मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये आतापर्यंत एकूण 86,120 मताचं मतमोजणी झाली असून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे यशवंत माने यांना 34,103 मते मिळालेली आहेत. राजू खरे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या गटाचे त्यांना 48,130 मते मिळालेली आहेत. नवव्या फेरी अखेर राजू खरे हे 14,027 मतांनी मोहोळ मतदारसंघातून आघाडीवरती आहेत. माळशिरस मतदारसंघाची दहावी फेरी आत्ताच आपल्या हाती आलेली आहे. या सर्व लेटेस्ट फेरीच्या माहितीसाठी, लेटेस्ट मतमोजणीच्या माहितीसाठी सोलापूरकरांनी Lokpravah मीडियाच्या live मध्ये सहभागी व्हावं. यामध्ये आपल्याला सर्व सोलापूरसह महाराष्ट्रातील मतदारसंघाच्या जे विजयाकडे घोडदौड करणारे उमेदवार आहेत त्यांच्या अपडेट्स आपल्याला या ठिकाणी मिळतील. कार्यकर्त्यांचा उत्साह, कार्यकर्त्यांची निराशा या संदर्भातली जी माहिती आहे ते आपण या ठिकाणी Lokpravah चॅनलच्या माध्यमातून घेत आहोत. या ठिकाणी माळशिरसच्या दहाव्या माळशिरस विधानसभा येथील दहाव्या फेरीचा निकाल Lokpravah मीडियाच्या हाती आत्ताच आलेला आहे. उत्तमराव जानकर जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आहेत त्यांना एकूण मते मिळाले आहेत 43,311 मते मिळालेले आहेत. राम सातपुते भाजप यांना मिळालेली मते आहेत 50,579. राम सातपुते 7,268 मतांनी आघाडीवरती आहेत. माळशिरस विधानसभा मतदारसंघातील दहावी फेरी आपल्या हाती आत्ताच आलेली आहे. या फेरीनुसार भाजपचे राम सातपुते यांना 50,579 मते, तर उत्तमराव जानकर जे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आहेत त्यांना 43,311 मते मिळालेली आहेत. म्हणजेच राम सातपुते भाजप महायुतीचे उमेदवार 7,268 मतांनी आघाडीवर असल्याचे दिसून येत आहे. त्याच पद्धतीने अशा live बातमीसाठी, live अपडेटसाठी Lokpravah या मीडियाच्या live सेशनमध्ये सोलापूरकरांनी सहभागी व्हावं. याच पद्धतीनं पंढरपूर विधानसभा मतदारसंघाचं जे live अपडेट आहे ते live अपडेट आपल्या Lokpravah मीडियाच्या हाती आत्ताच आलेलं आहे. या Lokpravahच्या हाती आलेल्या माहितीनुसार पंढरपूर मंगळवेढा नववी फेरी जी पार पडलेली आहे, या नवव्या फेरी अखेर समाधान आवताडे यांना 5,055 मते, भगीरथ भालके यांना 5,467 मते. नवव्या फेरी अखेर आवताडे, समाधान आवताडे हे 817 मताने आघाडीवरती आहेत. अशा पद्धतीने जर आपण पाहिलं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये तसंच महाराष्ट्रामध्ये भाजप महायुतीच्या उमेदवाराचा सध्या बोलबाला दिसत आहे. यानुसार सोलापूर जिल्ह्यातील सुद्धा जे सोलापूर शहरातले तिन्ही मतदारसंघ आहेत त्या ठिकाणी उत्तर असेल, मध्य असेल, सोलापूर दक्षिण असेल, या सर्व मतदारसंघामध्ये भाजपचे तिन्ही उमेदवार 1000 मताच्या लीडने आघाडीवरती आहेत. अशा पद्धतीने जर बघितलं तर या ठिकाणी लाडकी बहिणा म्हणा किंवा भाजपच्या विविध वेगळ्या योजना असतील, या सर्व ज्या निवडणुकीच्या तोंडावर शिंदे गटाने, मुख्यमंत्री शिंदे गटाने, त्याच पद्धतीने भाजप महायुतीने ज्या आणल्या होत्या त्या योजनेचा परिणाम झाल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. आपण ज्या ज्या सोलापूरकरांशी या ठिकाणी संवाद साधलेला आहे त्यांनी सुद्धा या फॅक्टरला महत्व दिलेलं आहे, जेणेकरून की महायुतीच्या या मतदानामध्ये टक्केवारी वाढलेली आहे. या महायुतीच्या मतदानामध्ये महिलांची टक्केवारी सुद्धा वाढलेली आहे. याचाच परिणाम म्हणजे जे लाडकी बहीण योजना आणलेली होती निवडणुकीच्या तोंडावर, त्याचं श्रेय, त्याचं जे काय त्यांना लाभ व्हायचा होता तो होत असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. आत्ताच आपल्या हाती सोलापूर शहर उत्तर जो विधानसभा मतदारसंघ आहे, चर्चेतला मतदारसंघ आहे महाराष्ट्रामधील, या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये भाजप महायुतीचे जे आमदार आहेत विजयकुमार देशमुख हे पाचव्यांदा आपलं नशीब आजमावित असून या पाचव्या निवडणुकीमध्ये मतमोजणीच्या निकालामध्ये त्यांना नवव्या फेरी अखेर 23,309 मताची आघाडी मिळाल्याचं दिसून येत आहे. इतर उमेदवारांपेक्षा ते 23,309 मताने आघाडीवरती आहेत. म्हणजेच आता जी आपली चर्चा चालू होती की लाडकी बहिणा हा फॅक्टर जिथं महत्वाचा आहे, निवडणुकीच्या मतदानामध्ये सुद्धा मतदानानंतर दिसून आले होते की महिलांचा टक्का हा वाढलेला होता, त्याचा फायदा सरळ सरळ भाजप महायुतीला झाल्याचं महाराष्ट्रामध्ये आणि सोलापूरमध्ये सुद्धा दिसून येत आहे. या ठिकाणी आताच Lokpravah मीडियाच्या live सेशनमध्ये जे सहभागी झालेले प्रेक्षक आहेत त्यांच्या माहितीसाठी सांगतो मी पुन्हा एकदा की दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये चौथ्या फेरी अखेर सुभाष देशमुख हे भाजप महायुतीचे उमेदवार 13,807 मतांनी आघाडीवरती आहेत. त्याच पद्धतीने या फेरी अखेर सुभाष देशमुख यांना 22,084 मते मिळालेली असून अमर पाटील यांना 8,217 तर अपक्ष धर्मराज काडादी यांना 3,991 मते मिळालेली आहेत. म्हणजेच सुभाष देशमुख हे 13,867 मतांनी आघाडीवरती आहेत. याच पद्धतीने माळशिरस विधानसभा या मतदारसंघाची सुद्धा नवी फेरी Lokpravah मीडियाच्या हाती आलेली आहे. यामध्ये उत्तमराव जानकर यांना 38,029 मते मिळालेली आहेत, तर भाजपचे राम सातपुते यांना 45,319 मते मिळाले असून भाजपचे राम सातपुते हे माळशिरस विधानसभा मतदारसंघात नवव्या फेरी अखेरीस 7,290 मतांनी आघाडीवरती आहेत. त्याच पद्धतीने मोहोळ विधानसभा मतदारसंघ जो सोलापूर शहराला लागून आहे, या मतदारसंघामध्ये आतापर्यंत 86,120 मताची काउंटिंग झालेली आहे, मतमोजणी झालेली आहे.
या ठिकाणी यशवंत माने हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार आहेत, त्यांना 34,103 मते. राजू खरे हे शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आहेत, त्यांना 48,130 मते. म्हणजेच नवव्या फेरी अखेर राजू खरे हे 14,027 मतांनी आघाडीवरती आहेत. त्याच पद्धतीने माळशिरस मतदारसंघामध्ये जो SC या गटासाठी राखीव आहे त्या मतदारसंघामध्ये भाजपचे राम सातपुते यांना एकूण 50,579 मते मिळाली आहेत. उत्तमराव जानकर यांना 43,311 मते मिळालेले आहेत. तर भाजपचे राम सातपुते 7,268 मतांनी आघाडीवरती आहेत. त्याच पद्धतीने Lokpravah मीडियाच्या या live अपडेटमध्ये सर्व सोलापूरकरांनी सहभागी व्हावं. ताजा अपडेट निवडणूक विभागानं जे अपडेट देतात ते तंतोतंत आकडे आपण आपल्या लोकांच्यासाठी, आपल्या प्रेक्षकांसाठी आपण जे निकाल आहे फेरी निहाय तो निकाल आपण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करीत आहोत. आणि या live सेशनला सोलापूरकरांनी प्रचंड असा भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे. आणि आणखी ज्यांना live अपडेट्स हवे असतील त्या सोलापूरकरांनी Lokpravah या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि या live सेशनमध्ये सहभागी व्हा. आत्ताच आपल्या हातामध्ये माळशिरसच्या या सोलापूर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघाच्या 10व्या फेरीचा निकाल आलेला आहे. आपल्या हातामध्ये आताच माळशिरस विधानसभा या मतदारसंघाच्या 10व्या फेरीचा निकाल आलेला आहे. उत्तमराव जानकर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवारांना एकूण 43,311 मते मिळालेले आहेत. तर राम सातपुते यांना 50,579 मते मिळालेले आहेत. म्हणजेच राम सातपुते हे 7,200 मतांनी या ठिकाणी आघाडीवर असल्याचे दिसून येते. एकंदर अशा पद्धतीने या ठिकाणी भाजप महायुती सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी त्यांचे उमेदवार आघाडीवरती आहेत. तर आपल्यासोबत या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते, आपले ज्येष्ठ कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. त्यांना मी याबद्दल विचारतो की आपल्याला काय वाटतं, भाजप या ठिकाणी आघाडीवरती चाललेला आहे?
याच्यामध्ये की जे जे पक्ष आहेत, राष्ट्रवादी, अजितदादा, शिंदे शिंदे सेना किंवा BJP, यांचं जे मतदारांना बोलवण्यासाठी म्हणा किंवा त्यांनी केलेल्या त्या कामाचं लोकांच्या मनावर त्याचा परिणाम झाल्याने त्यांना विजयाच्या जवळपास नेऊन किंवा विजय निश्चित करण्यात आल्याचा आहे. कारण याच्यामध्ये हे बाकीचे जे तीन पक्ष होते ते ह्या तिघांनी अहमपणा आणि मी असा मी तसा आणि वायफळ बडबड कामाच्या नावाने सगळे बोंब असताना यांनी जे केलेले वायफळ जे होते ते दावे ते जनतेने ठरवून भाजप युतीला हे प्रचंड बहुमत देऊन त्यांनी विजयी केलं. त्याबद्दल जनता आणि बीजेपीचं यांचं अभिनंदन.
धन्यवाद. या ठिकाणी सोलापूर Lokpravah मीडियाच्या live सेशनमध्ये सर्व सोलापूरकरांनी सहभाग नोंदवलेला आहे. त्यांना आपण या विधानसभा मतदारसंघाच्या फेरीनिहाय आघाडी पिछाडी याचा अपडेट आपण देत आहोत. तर यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं. Lokpravah मीडियासाठी अश्वथ संतोष सह सचिन गायकवाड.
काय एकतर्फी चाललंय सगळं.